नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2024, पद आहे अंगणवाडी मुख्यसेविका आणि आजचा जो विषय आहे चालू घडामोडी 2024. यामध्ये काही चालू घडामोडी झाल्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण सर्व काही कव्हर केले आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, कोणत्या राज्य सरकारने महिलांना सरकारी नोकरीमध्ये 35% आरक्षण लागू केलेले आहे? कोणत्या राज्य सरकारने महिलांना सरकारी नोकरीमध्ये 35% आरक्षण लागू केलेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मध्य प्रदेश या राज्याने 35% हे महिलांना आरक्षण लागू केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, खालपैकी कोण आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये सलग 2 शतक झळकवणारा पहिला भारतीय फलंदाज ठरलेला आहे? खालपैकी कोण आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये सलग 2 शतक झळकवणारा पहिला भारतीय फलंदाज ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे संजू सॅमसन. काय? संजू सॅमसन हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, अमेरिकेच्या व्हाईट हाऊसच्या चीफ ऑफ स्टाफपदी प्रथमच कोणत्या महिलेची निवड झालेली आहे? अमेरिकेच्या व्हाईट हाऊसच्या चीफ ऑफ स्टाफपदी प्रथमच कोणत्या महिलेची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सुजेन वाईल्स. काय? सुजेन वाईल्स या महिलेची स्टाफ ऑफ चीफच्या प्रथमपदी महिलेची निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, 2024चा ज्ञान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? 2024चा ज्ञान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अनुराधा पौडवाल यांना 2024चा ज्ञान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा मिळालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत? डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 47 डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, मध्य प्रदेश राज्य सरकारने महिलांना सरकारी नोकरीमध्ये किती टक्के आरक्षण लागू केलेले आहे? मध्य प्रदेश राज्य सरकारने महिलांना सरकारी नोकरीमध्ये किती टक्के आरक्षण हे लागू केलेले आहे? प्रश्न झाला आहे मित्रांनो, पण हे असा पण प्रश्न उलटा पण तुम्हाला विचारू शकतात. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 35% हे आरक्षण लागू केलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, कोणत्या ठिकाणी दुसरी भारतीय सेना विरासत महोत्सव आयोजित करण्यात आला आहे? कोणत्या ठिकाणी दुसरा भारतीय सैन्य विरासत महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, महाराष्ट्र शासनातर्फे घर घर संविधान उपक्रम केव्हा राबविण्यात येणार आहे? महाराष्ट्र शासनातर्फे घर घर संविधान उपक्रम केव्हा राबविण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 26 नोव्हेंबर या दिवशी महाराष्ट्र शासनातर्फे घर घर संविधान हा उपक्रम राबविण्यात येणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, उत्तराखंड राज्य स्थापना दिवस कधी साजरा करण्यात येतो? उत्तराखंड राज्य स्थापना दिवस कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 9 नोव्हेंबर या दिवशी उत्तराखंड राज्य स्थापना दिवस साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाची स्थापना केव्हा झालेली आहे? जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाची स्थापना केव्हा झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 31 ऑगस्ट 2019 या दिवशी जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, टाटा ट्रस्टचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? टाटा ट्रस्टचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नोवेल टाटा. कोण आहे? नोवेल टाटा यांची टाटा ट्रस्टचे नवीन अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय पर्यावरण शिखर परिषद 2024 कोठे होणार आहे? आंतरराष्ट्रीय पर्यावरण शिखर परिषद 2024 ही कोठे होणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे बाकू, अझरबैजान या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पर्यावरण शिखर परिषद म्हणजे 2024ची होणार आहे. कुठे होणार आहे? बाकू, अझरबैजान या ठिकाणी. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, वर्ल्ड सॉफ्ट टेनिस चॅम्पियनशिप 2024मध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने रौप्य पदक जिंकलेले आहे? वर्ल्ड सॉफ्ट टेनिस चॅम्पियनशिप 2024मध्ये भारतीय खेळाडूने कोणते पदक हे जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे तनुश्री पांडे या मुलीने रौप्य पदक हे म्हणजे वर्ल्ड सॉफ्ट टेनिस चॅम्पियनशिपमध्ये 2024मध्ये खेळाडूमध्ये रौप्य पदक हे जिंकलेले आहे. कोणी जिंकलेले आहे? तनुश्री पांडे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, पंडित राम नारायण यांचे निधन झाले आहे, ते कोण होते? पंडित राम नारायण यांचे निधन झाले आहे, ते कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सारंगी वादक. काय? सारंगी वादक हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, 2024चा रोहिणी नायर पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? 2024चा रोहिणी नायर पुरस्कार हा कोणाला देण्यात आलेला आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अनिल प्रधान यांना 2024चा रोहिणी नायर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, महिला आशिया चॅम्पियनशिप हॉकी स्पर्धा 2024 कोणत्या राज्यात होत आहेत? महिला चॅम्पियनशिप सॉरी आशिया चॅम्पियनशिप हॉकी स्पर्धा 2024 हे कोणत्या राज्यामध्ये होत आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे बिहार या राज्यामध्ये होत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये 5 विकेट घेणारा वरुण चक्रवर्ती हा कितवा भारतीय गोलंदाज ठरलेला आहे? आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये 5 विकेट घेणारा वरुण चक्रवर्ती हा कितवा भारतीय गोलंदाज ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सातवा हा ठरलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 कोणत्या राज्यामध्ये आयोजित केल्या जाणार आहेत? राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2024 कोणत्या राज्यात आयोजित केल्या जाणार आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे उत्तराखंड या राज्यामध्ये राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 मध्ये होणार आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, राष्ट्रीय शिक्षण दिन कधी साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय शिक्षण दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 11 नोव्हेंबर या दिवशी राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, इराणी चषक 2024 ही क्रिकेट स्पर्धा कोणत्या संघाने जिंकलेली आहे? इराणी चषक 2024 ही क्रिकेट स्पर्धा कोणत्या संघाने जिंकलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मुंबई या संघाने जिंकलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, मलबार नौदल सराव 2024 भारताने कोठे आयोजित केला आहे? मलबार नौदल सराव 2024 भारताने कोठे आयोजित केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विशाखापट्टणम या ठिकाणी मलबार नौदल सराव हा 2024 मध्ये विशाखापट्टणम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, रुद्राक्ष पाटील हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? रुद्राक्ष पाटील हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे रायफल शूटिंग. काय? रायफल शूटिंग हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, आशिया चॅम्पियन हॉकी ट्रॉफी 2024चा विजेता देश कोणता आहे? आशियाई चॅम्पियन्स हॉकी ट्रॉफी 2024चा विजेता कोणता देश आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भारत हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, देशातील पहिले संविधान भवन महाराष्ट्रात कोठे उभारले जाणार आहे? देशातील पहिले संविधान भवन महाराष्ट्रामध्ये कोठे उभारले जाणार आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पिंपरी चिंचवड या ठिकाणी देशातील पहिले संविधान भवन हे महाराष्ट्रामध्ये पिंपरी चिंचवड या ठिकाणी होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, देशातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे? देशातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या राज्य सरकारने सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे हरियाणा हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 25 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, चालू घडामोडीचे वारंवार तुम्हाला परीक्षेला येण्यासाठी खूप महत्त्वाचे प्रश्न होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.